युवा संवाद यात्रेचे आजचे अध्यक्ष जयदत्त भैया धस, तसेच सरपंच, माजी सरपंच, माजी उपसरपंच, चालू ग्रामपंचायत सदस्य, कृपया आज वास्तवता पाहिलं तर बीड सांगवी हे गाव
आपलं गाव कोणाचं? अण्णाचं गाव. झाले का?
मला जसं कळतं तसं अण्णाच्या पाठीमागे आहे.
लोकांचे झेंडा आणायचा. मत कोण करतो? कल्याण करतो का सुभाष करतो? मग सुभाषच तात्याचाच आणि काय काय?
जो वाडी वस्त्यावरचा, तांड्यावरचा जो सर्वसामान्य असणारा तरुण आहे, त्याच्या काय व्यथा आहेत, त्याच्या काय समस्या आहेत, त्याच्या काही अडचणी असतील, त्याच्यासोबत मुक्त संवाद साधून ते समजून घेण्याचा प्रयत्न हा खरा तर हा माझ्या दौऱ्याचा उद्देश होता. पण आपल्या बीड सांगवी येथे सर्वच आपण तरुण वडीलधारी मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्व व्यासपीठावर असणारे सर्व प्रतिष्ठित मान्यवर, खरं पाहिलं तर 1999 सालापासून आपण सर्वांनी अण्णांच्या पाठीशी भक्कम असा पाठिंबा, त्यांना आशीर्वाद दिला, त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि खऱ्या अर्थानं आपले आतापर्यंत सार्वजनिक असतील, व्यक्तिगत असतील किंवा कुठल्याही आपला सुख असेल, दुःख असेल, ते वाटून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न आज सगळ्यात अण्णांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि निश्चितपणे ह्या मतदारसंघाच्या विकास, सर्वांगीण विकास कसा करता येईल, आपल्या भागातील लोकांना कसा न्याय देता येईल, या अनुषंगानं सातत्यानं त्यांनी प्रयत्न केला, पाठपुरावा केला. आणि खऱ्या अर्थानं आम्ही बीड सांगवीकरांचे उपकार आमच्या उभ्या आयुष्यात कधी विसरू शकत नाही की जेव्हा जेव्हा अण्णांना आवश्यकता होती तेव्हा तेव्हा तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. आणि आज आपण जर एकंदरीत पाहिलं तर आपल्या समोर अनेक प्रश्न आहेत आणि यक्ष प्रश्नांच्या सोबत घेऊन आता आपण जर पाहिलं तर आपला हा परिसर खऱ्या अर्थानं ड्राय बेल्ट म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो.
सातत्यानं दुष्काळाचा सामना आपल्याला आतापर्यंत करावा लागलाय आणि जी काही पावसाची अडचण आहे, कधी कधी आसमानी संकट आपल्याला साथ देत नाही, सुलतानी संकट आपल्याला त्या ठिकाणी साथ देत नाही आणि अशा अनुषंगानं शेतीविषयी अनंत अडचणींना आपल्याला त्या ठिकाणी समोर जावं लागतं. खरं तर बीड सांगवी हा तालुक्यातच नव्हे तर ह्या जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असणारा एक आदर्श गाव म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. पण आज जर आपण पाहिलं तर कांद्या उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावरती मध्यंतरी काळामध्ये फटका बसला. शासनाच्या बदलत्या धोरणामुळे मोठ्या अडचणींना आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि त्यामुळं मध्यंतरी काळामध्ये आपल्याला त्याची किंमत मोठ्या प्रमाणावरती मोजावी लागली आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा तीच अडचण गेल्या काही दिवसापासून आपल्याला जाणवली. मोठा दुधाच्या भावामध्ये घसरण त्या ठिकाणी झाली आणि अशा ह्या परिस्थितीमध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा या सगळ्या जे काय पीक आहे.